पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्रात येत आहेत. शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी ते थेट शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहेत. महाराष्ट्रात सत्तापालट होऊन शिंदेंचं सरकार आल्यानंतर मोदींच्या द राज्यातल्या दौऱ्यात वाढ झाली आहे. फेब्रुवारीतल्या दौऱ्यांना पकडून मोदी नऊ वेळा राज्यात आलेत. गेल्या दोन महिन्यातला त्यांचा हा चौथा दौरा असेल. आता मोदींच्या या महाराष्ट्रातल्या दौऱ्यांची कारणं काय? राज्यातल्या विविध विकास कामांच्या उद्घाटनांचा धडाका मोदींनी लावलाय. निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या विकास कामांचं उद्घाटन करणं हा तर सरळ उद्देश झाला. पण भाजपच्या शिरस्थ नेतृत्वाला महाराष्ट्र राज्य लोकसभेच्या दृष्टीने किती आणि कसं महत्त्वाचं वाटतं हे सुद्धा या सततच्या दौऱ्यांमधून स्पष्ट होतं. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या निमित्ताने पंतप्रधान मोदी पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. शिवनेरीवर शिवरायांना वंदन करून ते पुन्हा मुंबईतही येणार आहेत. मुंबईत तेरा हजार कोटींच्या महत्त्वाकांक्षी कोस्टल रोड प्रोजेक्टचं ते उद्घाटन करणार आहेत. मोदींनी उद्घाटन केल्यानंतर वरळी ते मरीन ड्राईव्ह अशी या सागरी किनारी रस्त्याची पहिली फेज ओपन होईल. याशिवाय मुंबई मेट्रोच्या तिसऱ्या फेजचं उद्घाटनही मोदींच्या हस्तेच होणार आहे. तशी शक्यता बीएमसीच्या कमिशनरनी व्यक्त केली आहे. बीकेसीला जोडणाऱ्या अंडरग्राऊंड मेट्रोच्या ट्रायल रनला ते हिरवा कंदील दाखवतील. मागच्या मुंबई दौऱ्यात मोदींच्या हस्ते अटल सेतूचं उद्घाटन केलं होतं. नवी मुंबईला साऊथ मुंबईशी जोडणारा देशातला हा सर्वात मोठा सागरी सेतू आहे. एकोणीस तारखेच्या दौऱ्यानंतर पुन्हा फेब्रुवारी महिन्यातच मोदींचा विदर्भ दौरा ठरण्याचीही शक्यता आहे. यवतमाळला महिला मेळाव्याला ते संबोधित करतील अशा बातम्या काही माध्यमांनी दिल्या आहेत. याशिवाय अकरा तारखेच्या सुमारास ते नागपुरात पोहरादेवी उत्सवासाठीही येऊ शकतात अशी माहिती काही वृत्तमाध्यमांनी दिली आहे. हे दोन्ही संभाव्य दौरे आहेत. पण निवडणुकीचं बिगुल वाजण्याअगोदर महाराष्ट्रात मुंबई, पुणे वगळता नाशिक, सोलापूर आणि विदर्भ दौरा साधण्याचा भाजपचा प्रयत्न यातून दिसतो.